आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. बातमी आहे मुंबईतल्या नरिमन पॉइंट इथल्या रंगस्वर सभागृहातली. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र रत्न पुरस्कारांचं वितरण झालं आणि यामध्ये पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समितीचे सहअध्यक्ष हरिभक्तीपरायण gahininath maharaj औसेकर यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या पुरस्कारांचं वितरण शिक्षण मंत्री डॉक्टर दीपक केसरकर तसंच सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. अतिशय दिमाखदार सोहळ्यामध्ये शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडलेल्या या महाराष्ट्र रत्न पुरस्कारामध्ये सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्यासह राहुल नार्वेकर, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, भरत दाभोळकर, गौरी सावंत यांच्यासह इतर मान्यवरांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. महाराष्ट्रातील प्रेक्षकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय विश्व न्यूज मराठीवरती. समाजामध्ये अनेक माणसं अशी असतात जी समोर येत नाहीत, पण ती सातत्यानं काम करत असतात. या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांना खऱ्या अर्थानं ऊर्जा मिळते. आफ्टरनून व्हॉइस हे काम सातत्यानं करत आहे. त्यांच्या या कार्यातून महाराष्ट्राच्या विकासाला नक्कीच चालना मिळेल, अशा प्रकारचा विश्वास राज्याचे शिक्षण मंत्री डॉक्टर दीपक केसरकर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. आफ्टरनून व्हॉइस या दैनिकाच्या वतीनं या महाराष्ट्र रत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या दैनिकाच्या मुख्य संपादिका डॉक्टर वैदेही ताम्हण यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर ताम्हण यांनी या पुरस्कारामागची भूमिका विशद केली. अतिशय दिमाखदार पार पडलेल्या या सोहळ्यामध्ये पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं दिलेल्या सर्व जबाबदाऱ्याचं उत्कृष्ट कार्य आणि वारकरी संप्रदायात दिलेल्या समर्पणाबद्दल औसेकर महाराजांचा सन्मान यावेळी करण्यात आला. औसेकर महाराजांना यापूर्वी पुणे येथील शांतिदूत परिवाराच्या वतीनंही महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. तसंच वारकरी संप्रदायातील मानाचा समजला जाणारा वारकरी पुरस्कार देखील मिळालेला आहे. तसंच काशीपीठ, केदारपीठ, रंभापुरी पीठ, अक्कलकोट देवस्थानच्या वतीनंही त्यांना यापूर्वी सन्मानित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला चाकूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष कपिल माकणे, हरिभक्तीपरायण गोरखनाथ महाराज, हरिभक्तीपरायण श्रीरंग महाराज औसेकर, गोविंद माकणे, मेघराज बरबडे, अशोक लालबुंद्रे, प्राध्यापक प्रतिभा विश्वास, अमर पाटील यांच्यासह महाराष्ट्र तसंच देशभरातून विविध क्षेत्रातून मान्यवर व्यक्ती आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उत्कृष्ट कार्य केलं लोकांना आज त्यांनी महाराष्ट्र रत्न हा पुरस्कार देऊन गौरव केला. खरं तर रत्न हा जो शब्द आहे, रत्न हे आर्टिफिशियल नाही आहे, रत्न हे कोणी तयार केलेलं नाही आहे. रत्न ही खरं तर निसर्गाची खूप मोठी देण आहे आणि जो प्रतिभावंत असतो लोक त्यालाच खरं तर रत्न म्हणत असतात. आज आपण म्हणतो नवरत्न, 14 रत्न, ही जी रत्नाची प्रत्येकाची व्याख्या वेगळी वेगळी आहे. प्रत्येक रत्न काय आहे, रत्न कसा जन्माला आला आपण सगळं सांगू शकतो. पण आज आपण भारतामध्ये जेवढे राज्य आहेत त्या सगळ्या सगळ्या राज्यातला जर श्रेष्ठ राज्य जर कोणतं असेल तर ते महाराष्ट्र राज्य आहे. आपण म्हणतो या महाराष्ट्रात काय असं वैशिष्ट्य आहे? महाराष्ट्राचं वैशिष्ट्य दोन आहे. पांडुरंगासारखा, विठ्ठलासारखा देव जगात नाही आहे आणि ज्ञानोबा माऊली आणि तुकोबारायसारखा संत आज तुम्हाला कुठेही हुडकून सुद्धा सापडणार नाही, लक्षात घ्या. आजच सकाळी आदरणीय गडकरी साहेबांनी शेवटच्या टप्प्याचा असताना भूमिपूजन केलं आणि तिथं जर सगळ्यात शेवटी जर काय झालं असेल तर ते माऊलीचं पसायदान झालं आणि त्याच्यात गडकरी साहेबांनी दोन शब्द दोघांचेही प्रमाण वापरले. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. आणि जे तुकोबारायांचं प्रमाण आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आणि खरं तर आज इथं वैदेही तामणताईंनी माझी दुहेरी भूमिका आज इथं मला बजवायला सांगितली. एकतर पहिल्या सुरू पुरस्कार द्यायला लावला, म्हणजे आता खरं तर आदरणीय ज्यांचं नावच आहे दीपक, आणि त्यांनी सांगितलं की मी खूप लहान आहे. शिक्षण मंत्री हा महाराष्ट्रातला कधी लहान नसतो, इतकं लक्षात घ्या. शिक्षकाला आमच्याकडे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. खरं तर आज शिक्षण मंत्री हा सर्वश्रेष्ठ असतो आणि मला आज याचा आनंद होत आहे की एका गुरुपीठाला, एक पंढरीच्या वारकऱ्याला, पंढरपूरच्या सेवकाला महाराष्ट्राच्या शिक्षण मंत्र्याच्या हस्ते आज हा रत्न पुरस्कार प्राप्त होतोय. हा खऱ्या सर्वांगानं गौरव करत आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या www.vishwanewsmarathi.com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.